नमस्कार मित्रांनो, मराठी टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्रीपैकी एक अभिनेत्री म्हणजे मृणाल दुसानीस. तिने माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केले. या मालिकेतून तिला चांगलीच लोकप्रियता मिळाली. त्यानंतर तू तिथे मी, हे मन बावरे, असं सासर सुरेखबाई या मालिकेत दिसली. कमी मालिकेत काम करून देखील तिने रसिकांच्या मनात घर केले. 2015 साली लग्न केल्यानंतर ती परदेशात स्थायिक झाली आणि ती सिनेमा इंडस्ट्रीपासून दुरावली. मात्र आता ती अलीकडेच भारतात परतली आहे. तिच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी सुद्धा आहे. आता ती भारतात परतल्यास असून ती लवकरच काम करताना दिसणार आहे. याबद्दल स्वतः मृणाल दुसानीसने माहिती दिली आहे. मृणाल दुसानीस ही खूप वर्षानंतर मालिका विश्वात पदार्पण करणार आहे. मृणाल दुसानीसच्या चाहत्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि चाहते पण प्रचंड उत्सुक आहेत मृणाल दुसानीस हिला छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी. मित्रांनो, मृणाल दुसानीस ही एक मराठी अभिनेत्री आहे. तिचा जन्म 20 जून 1988 रोजी नाशिक, महाराष्ट्र येथे झाला. मृणाल मराठा हायस्कूलमध्ये गेली. तिने नाशिकच्या HPT कॉलेजमधून एज्युकेशन केलं. तिने पत्रकारितेत पदव्युत्तर पदवी घेतली आहे. 2010 मध्ये तिने झी मराठी मालिका माझी प्रियाला प्रीत कळेना शमिका पेंडसेच्या भूमिकेत तिच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. 2011 मध्ये तिने झी मराठीवरील एक पेक्षा एक या शोमध्ये भाग घेतला होता. अप्सरा आली. 2011 ते 12 पर्यंत तिने आम्ही सारे खवय्ये हा शो होस्ट केला झी मराठीवर. 2012 मध्ये तिने झी मराठी मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली होती. 2010 मध्ये तिने झी मराठी उत्सव नाट्यांचा अवॉर्ड्समध्ये माझ्या प्रियाला प्रीत कळेना साठी सर्वोत्कृष्ट महिला पदार्पण पुरस्कार जिंकला. मित्रांनो, मृणाल दुसानीसला सिनेमा जगात कोणत्याही ओळखीची गरज नाही, कारण तिने तिच्या अभिनयाद्वारे घराघरात आपली ओळख निर्माण केली आहे आणि प्रेक्षकांच्या मनात आपले स्थान निर्माण केले आहे. मृणाल दुसानीसने आतापर्यंत सालत, सोजवळ अशा सून पत्नीची भूमिका साकारली आहे. त्यामुळे तिला आतापर्यंत मृणाल दुसानीस निगेटिव्ह भूमिकेमध्ये पाहायला भेटली नाही. येत्या 3 ते 4 महिन्यात मी प्रेक्षकांना नक्कीच काम करताना दिसेल, अशी माहिती मृणाल दुसानीस हिने दिली आहे. तर मित्रांनो, आपण मृणाल दुसानीस हिला पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.